हवामानखात्याने यंदा राज्यात सरासरी पावसाचा अंदाज वर्तवला आहे. महाराष्ट्रात सर्वत्र पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबईसह navimumbai, रायगड, panvel मधील काही भागात काल हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला. पावसाआधीच सर्वत्र पावसाळापूर्वी नालेसफाई व इतर कामे करण्यात येतात. मुंबई apmc मार्केटमध्ये मात्र पाऊस सुरू झाल्यानंतर पावसाळापूर्वी कामांना सुरुवात करण्यात येत आहे. त्यातही कित्येक वर्षांपासून तुंबलेल्या गटार लाईन अजूनही क्लिअर करण्यात आलेल्या नाहीयेत. त्यामुळे इथे थोडा जरी पाऊस झाला तरी पाणी साचते. तसेच शौचालयाचे पाणी विंगमध्ये व धक्क्यावर येऊन सर्वत्र दुर्गंधी पसरते. त्यामुळे व्यापारी व माथाडी कामगारांना वर्षानुवर्षे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या सर्व परिस्थितीचा अंदाज घेण्याकरिता तीन जून रोजी दुपारी मुंबई apmc सचिव पी एल खंडागळे यांनी मार्केटमध्ये पाहणी दौरा केला व त्यासंबंधी लेखी आदेश दिले. गटार लाईन व खड्डे मुजवण्याच्या कामासाठी त्यांनी चार दिवसांची डेडलाईन दिली आहे. बाजार घटकांना कोणतीही अडचण आल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असे त्यांनी यावेळी सांगितले.
पावसाळ्याचा हंगाम लवकरच सुरू होत आहे, त्यामुळं त्याच्यापूर्वी जे नाले, गटारे हे जे साफसफाईची कामं आहेत त्याची स्वतः मी मागच्या आठवड्यामध्ये जाऊन पाहणी केली. याबाबत माननीय महानगरपालिका आयुक्तांबरोबर दोन वेळा बैठकही झाली, त्यांच्याही सूचना प्राप्त झालेल्या आहेत. मी स्वतः सगळी स्थळ पाहणी केलेली आहे आणि पावसाळा सुरू होण्यापूर्वी जी कामं करायची आहेत, तातडीने करायची आहेत, ती सगळी कामं वेळेमध्ये पूर्ण होतील याची मी स्वतः दक्षता घेत आहे. याबाबत माझा जे संबंधित अभियंते वगैरे आहेत त्यांच्याशी सगळ्यांशी माझा सतत संपर्क आहे आणि यामध्ये पावसाळ्यादरम्यान कुठल्याही बाजार घटकाला कसलीही गैरसोय होणार नाही किंवा अडचण निर्माण होणार नाही किंवा कुठेही पाणी तुंबणार नाही याची पूर्ण काळजी प्रशासनामार्फत घेण्यात येईल. आणि या उपरही जर कुठल्या कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळं कुठलीही अडचण उद्भवली तर तो संबंधित कर्मचारी त्या जबाबदार धरून त्याच्यावरती प्रशासकीय कारवाई करण्यात येईल.
सर, आता आता पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी पाणी साचलं आहे, पाणी निचरा होत नाही आहे. कामगाराचा प्रश्न आहे की इथे गटराची लाईन साफसफाई झाली नाही आहे, झाकण उप उघडपणे उघडलं आहे आणि कामगारांना सर सर्वात सुरक्षेचा प्रश्न आहे की कंत्राटदारांनी त्याला जे काय गमबूट आणि ग्लोव्स जे द्यायला पाहिजे फ्रिक्वेन्सीसाठी ते काही दिले नाही असं आढळून आलं आहे.
याबाबत तातडीने लक्ष देण्यात येईल. मी स्वतः आत्ता मार्केटमध्ये जाणार आहे, सगळ्या गोष्टींची पाहणी करणार आहे आणि संबंधितांना सगळ्या आवश्यक त्या सूचना देणार आहे. यामध्ये काम करताना किंवा कुठल्याही कामगाराला कुठलीही गैरसोय होऊ नये, काम करताना कुठली अडचण होऊ नये, दुखापत होऊ नये याची सगळी काळजी या यावेळी घेतली जाईल.
मात्र महत्त्वाची बाब अशी की या पाहणी दौऱ्यात स्वच्छता अधिकारी, कार्यकारी अभियंता व घनकचरा व्यवस्थापक अनुपस्थित राहिल्याचे दिसून आले.
त्यामुळे पणन संचालकांकडून मंजूर झालेले जवळपास पंचवीस लाख रुपये खरोखरच या कामात लागणार की नालेसफाई करता करता स्वच्छता अधिकारी व कंत्राटदारांचीच हातसफाई होणार, असा सवाल आता बाजार घटकांकडून उपस्थित होत आहे. Bureau report, A P M C news.